तवा पिझ्झासाठी आपण ह्या भाज्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत आणि आता मी थोडासाच एक दोन मिनिटासाठी हे तव्यावरती सॉटे करून घेत आहेत भाज्या. त्याच्यात थोडीशी लाल मिरची घालते आहे, जरा हे मिक्स हर्ब घालायचे, हे काढून घेऊ आपण. अगदी थोडंसं मीठ घालायचे. इथे थोड्या भाज्या मी अशा कच्च्या ठेवल्या आहेत वरनं घालायला आणि हे थोडंसं सॉट केलेलं आहे. आता इथे मी हे दोन बीटवाले Pizza बेस घेतलेले आहेत. बटर घालूया आपण आणि हा Pizza बेस जरा ह्याच्यावरती दोन्ही साईडने रोस्ट करून घेऊ. Pizza सॉस काढून घेते. असं छान एक दोन मिनटासाठी रोस्ट करून घ्यायचा आहे व्यवस्थित. व्हीट Pizza बेस आहे हा. आणि आता आपण ही बाजू व्यवस्थित रोस्ट करून घेतली, त्याच्यावरती Pizza सॉस लावून घेऊ. अगदी झटपट तयार होतो असा. ही भाजी जी सॉटे केलेली होती ती आपण स्प्रेड करून घेऊया. आता ह्याच्यावर हे थोडे कच्चे आपण ठेवल्या होत्या भाज्या त्याही घालणार आहोत. याच्यावर थोडं Pizza मिक्स टाकायचं आहे आणि आता ह्याच्यावर आपण चीज ग्रेट करून घालूया. अगदी मीडियम गॅसवरती हा बेक करून घ्यायचा आपल्याला.
गॅस असा मीडियमच ठेवायचा आहे आणि आपण एका साईडने पूर्ण कच्चं ठेवलं होतं, त्यामुळे तो बेस आता घालून व्यवस्थित तयार होईल. आणि थोडासा सॉ भाजला गेलेला बेस आहे, त्याच्यावरती मी हे सगळ्या भाज्या घातलेल्या आहेत. पार्शियली सॉटे केलेल्या थोड्या आणि थोड्या अगदी कच्च्या बारीक चिरून, त्यामुळे मस्त क्रिस्पी असा हा तयार होतो Pizza. असा क्रिस्प झालेला आहे. मी आता बंद करते गॅस, जेणेकरून ह्याच्या पुढे ही प्रोसेस अजून होणार नाही आणि अगदी एका मिनिटात आपण मग हे काढून घेऊ. अशा प्रकारे हा आपला तयार झाला. आता आपण ह्याचे पीस करून घेऊ. आणि असा हा मस्त क्रिस्पवाला Pizza रेडी झालेला आहे, जो मी इथे काढून घेते. अशा प्रकारे हा मस्त क्रिस्पवाला तवा Pizza तयार झाला आहे. आपण हवं तसं याच्याला सर्व करू शकता. Perfect brown it is. Thanks for watching.